देशी क्रिएशन आर्ट वर्क कळवण. गणपतीचे माहेरघर सुप्रसिद्ध पेन हमरापूरचे गणेश मूर्ती कळवणच्या देशी क्रिएशन आर्टमध्ये उपलब्ध. पर्यावरणपूरक शाडू माती POP Ganesh मूर्ती उपलब्ध. तसेच डायमंड वर्क करून मिळेल. भव्य प्रदर्शन व विक्री सुरू आहे. संपर्क क्रमांक 8600148001. राहुल मोहन. मोबाईल नंबर आहे 8623000713. lokshahi18 news, वृत्त संकलन विभाग, कळवण.